साहेब.
विजय भाऊ नमस्कार, एकनाथ शिंदे बोलतोय.
साहेब बोल. हां साहेब.
आता मला सांगितलं अर्जुन भाऊनी, तर या बाबतीमध्ये मी मुख्यमंत्र्यांशी बोलून घेतो आणि एक आपण बैठक लावू त्याच्यामध्ये.
हं. हां. हां.
हा,
हां.
आणि बैठक लावू, मी सांगतो मुख्यमंत्र्यांना आणि मग निरोप आपल्याला देतो. पण नक्की आपण बैठक घेऊन त्यामधून काय मार्ग काढता येईल बघू आपण. हा,
इथं शिष्टमंडळ करतो साहेब.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कोणाच्या बापाचं. अर्जुन भाऊकडे सांगू हो,
हां, ते 8 दिवसापासून आमरण उपोषण करतोय साहेब इथं.
यांची वेळ घेऊन. हा,
लोकशाही मार्गाने आम्ही कलेक्टर आणि SPना निवेदन दिलं.
बर बर बर. हा
मला इथं बसण्यासाठी जागा देखील दिली नाही.
हो
78 वर्षात आम्हाला जर बसण्यासाठी जागा नसेल तर मी झाडावर चढून 3 दिवस उपोषण केलेले साहेब.
हो.
ही लोकशाही राहिली का मग? असं का बरं आमच्यासोबत?
नाही नाही, असं चुकीचं आहे सर. लोकशाहीमध्ये लोकशाही मार्गाने आंदोलन करणं आणि त्याला सहकार्य करणं नाही, चुकीचं आहे ते.
आणि जेव्हा जेव्हा मी झाडावर चढलो, तिथलचे PI police मला गळफास देण्याचा प्रयत्न केला. मग ही किती गुंडशाही झाली साहेब.
नाही नाही, असं कोणी केलं असेल त्याला सोडणार नाही आम्ही. चुकीच्या पद्धतीने कोणी केलं वागेल तर त्याला माफ नाही.
आमच्या मागण्या आहेत, एवढं जर मान्य केलं तर समाज तुमच्या पाठीशी राहील साहेब.
मी हे बोलून नाही. हा हा
आणि शिष्टमंडळ इथे यायला पाहिजे.
हो हो, मी बोलतो. हा, अर्जुन भाऊशी बोलतो.
एक साहेब, साहेब, एक विनंती करा साहेब, त्यांना सलाईन तर लावा लावा. 8 दिवस झाले साहेब.
हा, सलाईन सलाईन.
तुमच्या शब्दावर साहेब घेईल तो. त्याला विनंती करा, विनंती करा साहेब.
हा सलाईन, हा सलाईन, हा तब्येत, हा हा हा
साहेब, त्याला तुम्ही सांगा सलाईन घे म्हणून.
हा हा बोलतो ना.
हां, हो.
तब्येत खाल आलो बाबा. विजय भाऊ, आपल्याला आंदोलन करायला तर आपल्या शरीरात ताकद पाहिजे की नाही? मग आपलं शरीर नीट पाहिजे. तर तुम्ही सलाईन करून घेऊन ते लोकांना शेवटी तुमची लिडरशिप पाहिजे ना, त्यामुळे तुम्ही सलाईन घ्या आणि इथं लोक आपल्याला भेटतील.
साहेब.
शिष्टमंडळ आणि तुमच्याही शिष्टमंडळाला आपण भेट देऊ, त्यामध्ये चर्चा करू. मी मुख्यमंत्र्यांशी बोलतो स्वतः.
साहेब, खूप भोळा समाज आहे. आया बहिणीचे डोळ्यातले अश्रू आम्हाला देखसत नाही, म्हणून आम्ही एवढं मोठं हे काम करतोय मागच्या 14 वर्षापासून.
हो, नाही नाही नाही, बिलकुल बिलकुल, बरोबर.
भाई, भाऊ, संजूला पाठवून द्या राठोडला इकडं. संजू राठोडला पाठवून द्या. पण हा उद्या पंकजा येते. हे भाऊ, एक उद्धव आणि अविनाश बोलतात तुम्हाला एक मिनिट.
हॅलो. हा भाऊ, काही नाही भाऊ, शिष्टमंडळ आलं की उपोषण सोडून घेऊ आम्ही. संजू भाऊला जर पाठवलं तर बरं राहील. संजू भाऊ शिष्टमंडळाबरोबर. हां हां, भाऊ, तेवढं तेवढं thank you भाऊ, thank you भाऊ, thank you, thank you, thank you.
लगेच बोलतो. ओके, हो, okay, धन्यवाद धन्यवाद.
सेवालाल महाराज की जय! महाराज की जय! रामराव बापू की जय! नायक काशीनाथ भिया की जय! वसंतराव नायक की जय!
मला एवढं शक्य होईल मी सर्वांशी बोलायला लागलो, स्थानिक पुढारी, राज्य लेवलचे पुढारी, सर्वांशी मी प्रामाणिकपणे तुमचा घटक आहे असं समजून मी प्रत्येकाशी मी आता पुरावे दाखवून दिले. पंकजाताईच्या PIPला बोललो, पंकजाला सांगितलं मी दानवेपासून रावसाहेबपासून, रावसाहेबचं माझं जमत नाही तरी मी सांगितलं की जाऊन भेटा साहेब तुम्ही. मी प्रत्येकाला सांगायला भेटा, मी मंत्र्यांना सांगायला लागलो, मी आमदारांना सांगायला लागलो, मी सर्वांना सांगायला लागलो. तुमची बैठक करून देण्याची जबाबदारी अर्जुन खोतकरने स्वीकारलेली आहे. ती बैठक मी तुमची करून देईन कुठल्या परिस्थितीमध्ये आणि समाजाला न्याय देण्यापर्यंत तिथपर्यंत मी तुमच्यासोबत राहील, न्याय मिळेपर्यंत सोबत राहील कोणत्याही ताकदीमध्ये. उद्धव भाऊ, अविनाश, मी तुमच्यासोबत आहे.
खाली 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 खाली.
नाही बघा, समाजसोबत राहू न राहील भाग वेगळा, पण एक तुम्ही इतके 8 दिवसापासून तुम्ही पडलेले आहेत आणि माझ्या गावात बसलेले आहेत, याची चिंता मला पण आहे ना. शेवटी मी केलं पाहिजे, माणूस म्हणून तर केलं पाहिजे की नाही, आणि ते मी माझी जबाबदारी ती करतो मी पार पडतो. विनंती, विजय सरांनी सांगितलं, सरांना लावा. जरींगने घेतलं नाही का?
डॉक्टरचं काय म्हणणं आहे?
दीपकने घेतलं नाही का? हा बोला ना. हॅलो, बोला बोला. हॅलो, बोला बोला, काय म्हणता? कोणती हो? हा मग लय चालली ती, मग मोठी जबाबदारी येणार, मोठी जबाबदारी येणार मग.